हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेतच असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. लोकेशन बघून वाटतच असेल तुम्हाला कोणता बाजार आहे, गेस करा, कळणार आहे. पण मीच सांगते, आम्ही आहे कानगावच्या बाजारमध्ये. कुठे आले? थंडी वाजती काय तुमच्या दाजीला बी थंडी वाजत.
थंडी वाजती.
स्वेटर बिटर घालून यायचे नाही, टकूचं बिकूचं घालून यायचं.
टकोचं आणायचं होतं, बायकोने आणलंच नाही टकोचं.
तर आता आम्ही आलेलो आहे कानगावच्या बाजारमध्ये. तर बघा गिऱ्हाईक आता चालू झालेलं आहे. तुम्हाला लय गिऱ्हाईक झालं, लय खुश बाबा तुम्ही. आता पाटीरी कमी झाली आहे ना?
गिरायक संपलं की काय राहील?
लय मोठा बकरा सापडला होता
नाही, मी काय करतो, शंभर दोनशे भेटले बाद झाले आपल्याला, लय आशा नाही आता.
नाही ना? समाधानी राहायचं थोडक्यात. तर असा बाजार आहे. चला तिकडे आजी लय गिऱ्हाईक चाललंय बाबा. कोरडे मामा काय करताय?
फ्लॉवर नाही की तीस अर्धा आहे.
म्हातारीने सोन्याचं दात बसवलं होतं.
पाला दिला एक शेतकऱ्याला, तो दीडशे रुपयाला दिला.
कितीला विकला?
दीडशे दीडशे रुपयाला पाला दिला, दीडशे.
पाहिले तर सुद्धा पैसे करताय तुम्ही. किती
दोघा शूटिंग निघाले आता तुमची मोबाईलवर.
किती प्रॉफिट आहे तुम्हाला, पाला सुद्धा विकताय तुम्ही.
पाला बी किती आम्ही आता एक नंबर पाला घेणारा.
त्या मामाला बी मला विकतान. कोथिंबीर आहे ना तुमच्या रानातली, दाखवा कोथिंबीर दाखवा.
कोथंबीर पाच रुपये, पाच रुपये.
कितीला आहे आता? कोथी असा बाजार आहे. तर चला म्हटलं तुम्हाला थोडस थोडस बाजारचा व्ह्यू दाखवा म्हटलं. तर आले बाजारामध्ये. तर बघा असा छान बाजार आहे, वातावरण पण भारी झालंय. गिऱ्हाईक अजून काही एवढं नाहीये, जास्त नाही. आणि ह्या आजीला सोन्याचं दात बसवायच्यात हाय ना?
काकडी खायला येईन म्हणजे काकडी खायला येईन.
किती हसायला आलं. म्हणली मला काहीच खाता येत नाही म्हणून मला आता दात बसवायच्यात. मला कशाच बसवायचं? म्हणजे सोन्याचं बसवायचं. कसं दात बसवायच्यात कसलं?
सोन्याचं बसवायचं दात.
तर आजची ताजी न्यूज आहे, सोन्याच्या दात बसवायच्यात. तुम्हाला बसवायचे असेल आजीला संपर्क करा.
लगेच संध्याकाळी ही इकडली इकडली दोन माणसं घ्या.
त्या दोन माणसांना पुलाखाली
अशी लोक बाजारात बसून राहतात.
बिनकामी आहेत का?
एक व्हिडिओ काढाय पाचशे रुपये
घ्या काढून, घ्या इकडे काढून.
हाय का नाही? डबल डबल इन्कम. हा पैसे पैसे यांच्याकडून घेऊ का कोराडे मामाकडून?
ही अशी ह्याच्या बसत्यात, कट्ट्या बसत्यात बघा मोकार माणसं.
मग करायच ना? हा.
इकडे इकडे मी करतो, इकडे घ्या.
आता रिटायरमेंट रिटायरमेंट आले, रिटायर
ही अशी मोकार माणसं कट्ट्या बसत्यात कामान धामाची येत्यात.
रिटायरमेंट झाली, रिटायरमेंट.
ग्रामीण भागामध्ये मंदिराच्या समोर असे बसतात जुनी लोक, म्हणजे नाही का वयस्कर झालेली, की आपले येतात देवदर्शन करतात, थोडा वेळ बसतात आणि जातात घरी. तर असा बाजार आहे नेहमीच्याच सारखा आपला. तर म्हटलं थोडंसं दाखवा तुम्हाला. तर आता पोचलेलं आहे बाजारात. मंदिर बऱ्याच वेळा दाखवलेलं आहे. तर का इकडं पाठीमागं मंदिर आहे आणि मंदिराच्या पायरीलाच आपली जागा आहे. इथं बसतो म्हणजे आम्ही, फिक्स जागा असते बाजार ज्याची त्याची. आपण किती पण चार पाच वाजता जरी आलं तर आपली जागा आपली भेटती. तर चला इथं बघा तुमच्या दाजी मला सोडून चहा प्यायचे एकटे एकटेच.
कर तर कर.
कोराडे मामा असं नाही केलं पाहिजे ना, त्याला चहा दिला आणि मला नाही होय. बघा इथं गल्लासा नाही चहा प्यायचं चाललंय. आमच्या नवरा बायकोची भांडणं लावताय का ना तुम्ही? मग
तुम्हाला नाही
नको उष्टा देता का मला? नको मला. होय, असं करायचं नाही काय, नाही तर आमच्या शेजारी बसायचं नाही.
तुम्हीच येत नका जाऊ इथं बसायला.
दर दर चहा प्या.
हा नको नको मला.
पूनम अंकुश, पूनम अंकुश.
तर असं दिदी दिदी पॉपकॉर्न घेऊन चालली या. तर चला थोडासा व्ह्यू बिडीवाल्याच्या साईडचा पण तुम्हाला दाखवते जरासा. आता माझ्याबरोबर बोलायचं नाही, मला सोडून चहा पेले, माझ्याबरोबर बोलायचं नाही. काय माझ्याबरोबर नाही बोलायचं.
हा संध्याकाळी बोल. घरी गेल्या पातीला उकळावल्या.
घरी गेला दोन कप घ्यायचे का मला सोडून सोडून चहा पेले ती एकटे एकटे कोराला ना दिलं.
घरी गेल्या दोन कप दोन कप चहा दे घरी गेल्या.
हा दोन कप चहा दिले. तर चला जाऊ द्या, छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. सगळ्या सगळ्यांना बाय बाय. आता मी दाजी बरोबर बोलणार नाही, अजिबात बोलायचं नाही म्हणते, अजिबात नाही बोलायचं माझ्या बरोबर.
बाय. दोन कप चहा पाचतो घरी गेल्या.